अ, माझे नाव सुजवल जितेंद्र बडवायक आहे. मी सध्या ए टी डी फर्स्ट इयरला आहे आणि आम- माझं government college art and designing Nagpur. तर अ, ही माझी पेंटिंग आहे. टू डी केलेलं आहे मी. आम्हाला ॲक्च्युली असाइनमेंट मिळालेलं होतं, अ, जे टॉपिक होतं इंडोर्स गेम्स होते, ज्यामध्ये चेस, लुडो आणि स्नेक लॅडर हा गेम होता. तर त्याला मी ते कंपोज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सध्या तर मी बिगिनरच होतो आणि आमचे योगिता मॅम जे माझे मेंटर आहे, आमचे क्लास टीचर, त्यांच्या गायडन्समध्ये मी सगळं कंपोजिशन वगैरे आम्ही केलेलं आहे. तर
काय दाखवलं?
दाखवण्याचं म्हणजे जे आपले इंडोर गेम्स असतात मेन, ते विन अँड लॉस ह्यामध्ये आणि पेशन्स जे आपलं इम्प्रूव्ह होत असतो, तर अ, ते सगळं गेम्सचं मी इन्क्लुजन केलेलं आहे. जे चेस आहे आणि लुडो केलेलं आहे. चेसमध्ये मेन आपलं क्वीनला मी इथे हायलाईट केलेलं आहे. आपण कशा प्रकारे त्याला यूज करत आहोत गेम त्याबद्दल. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांचे पेंटिंग्स जे आहे ते खूप एक्स्ट्रीम हाय लेवल, म्हणजे मला खूप आवडलेले आहे आणि त्या हिशोबाने ठीक आहे.
तुला पहिल्यांदा
हां,
प्राऊड
प्राऊड नाही म्हणता येत, कारण मला नाही वाटत आहे त्या हां,
आणखीन चांगलं.
आणखी चांगलं प्र करण्याचा प्रयत्न करू शकत होतो मी. बट ठीक आहे, माझं हे सुरुवात होती. त्यामध्ये मी खूप टू डीमध्ये खूप जास्त प्रमाणात वर्क केलेलं नव्हतं आणि पण मॅमच्या गायडन्सच्या अंडर हे.